साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा खूप गंभीर स्वरूपाचा होता, कारण एका व्यापाऱ्याचं या ठिकाणाहून अपहरण करून त्याला खंडणीसाठी टॉर्चर केलेलं होतं. तर सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री बारगळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे तिडके मॅडम अप्पर पोलीस अधीक्षक सो आणि डी वाय एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. जे C C T V footage होते, सी सी टी व्ही फुटेजची माहिती घेण्यात आली. त्याचबरोबर जे आमचे सी डी आर असतात त्या सी डी आरचं अनालिसिस करण्यात आलं आणि सी डी आरच्या अनालिसिसच्या आधारे आम्ही आणि गोपनीय जे बातमीदार आहेत त्या गोपनीय बातमीदाराच्या आधारे जे कसबे जो आरोपी ट्रेस झाला, त्यानंतर त्याच्यामधला तो आरोपी आम्ही घरी जाऊन बघितला असता तो काही मिळून आला नाही. त्यानंतर पुढचा जो आरोपी, पहिला आरोपी आम्ही चैतन्य उमाप हा अटक केला आणि त्याच्याकडून इतर आरोपीची नावं निष्पन्न केली आणि त्यानंतर जो मुख्य आरोपी आहे जय कसबे हा पुण्यामध्ये असल्याचं आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे आमची टीम त्या ठिकाणी जाऊन अगोदर पुणे पोलिसांच्या मदतीनं त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला अटक करून या ठिकाणी पुढील तपास सुरू केला. सदर तपासामध्ये जे मुद्देमाल गेला होता ह्याच्यातील मुख्य सूत्रा जो सूत्रधार जो आहे जय कसबे त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडून जे सोनं होतं, दहा तोळ्याचे जे बिस्किट होतं सोन्याचं, ते दहा तोळ्याचं सोन्याचं बिस्किट आणि बत्तीस हजार रुपये रिकवर केलेलं आहे. आणि त्यानंतर पुढचा जो मुख्य आरोपी होता सचिन जोगदंड, त्याचा मास्टरमाइंडचा तो साथीदार आहे आणि त्याला अटकेनंतर त्याच्याकडे तपास केला असता सदर गुन्ह्यामध्ये एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळालेला आहे, ते जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर जे गुन्ह्यात फिर्यादीचे ऐंशी हजार रुपये गेलेले आहेत, गेलेल्या रकमेपैकी ऐंशी हजार रुपये असा एकूण आत्तापर्यंत जवळजवळ एक लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल, दहा तोळे सोने, सोन्याचं बिस्किट असं रिकवर केलेलं आहे आणि पुढील तपास चालू आहे. याच्यातील एक आरोपी अटक करणं बाकी आहे. आणि त्याचबरोबर सदर गुन्ह्यामध्ये दोन वाहनं जी आहेत, सु सुरुवातीला जी स्विफ्ट डिझायर कार होती ती आरोपी आरोपीने फिर्यादीला किडनॅप करण्यासाठी वापरली होती, ती जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर फिर्यादीची आरोपींची गाडी बंद पडली, जो परळी आणि अंबाजोगाई शहराच्या रस्त्यावर घाटामध्ये आरोपींची गाडी बंद पडल्यानंतर दुसरी एक टाटा पंच जी गाडी आहे ती गाडी देखील या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे आणि उर्वरित तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि साहेबाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं असं आवाहन करतो की व्यापाऱ्यांनीही यापुढे ब भयमुक्त होऊन पुढे यावं, काही तक्रारी असतील तर पोलीस स्टेशनला कळवावे.